खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढण्यास वाहतूक पोलिसांना मनाई आहे, परंतु अनेक पोलीस त्यांचं उल्लंघन करताना दिसून येतात. आता अशा पोलिसांवर कारवाई करण्यात येणार आहे. खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश दोन वर्षांपूर्वी राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी दिले होते. मात्र त्या सूचनेचा वाहतूक पोलिसांना विसर पडल्याचं चित्र आहे. मुंबईत सिग्नलवर पोलीस मोबाईलवरून फोटो काढताना दिसतात. वाहतूक पोलिसांना ई चलन मशीन दिलेली असताना देखील सर्रास मोबाईलनं वाहनांचे फोटो काढले जातात. बऱ्याचदा नियम मोडणाऱ्यांना कारवाई कशासाठी होत आहे हे कळत सुद्धा नाही. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना पोलिसांनी मोबाईलमध्ये टिपल्यानंतर त्यांच्या घरीच दंडाचं चलन पाठवलं जातं. आता नियम मोडणाऱ्या वाहनांवर कारवाई करताना त्या गाड्यांचे खाजगी मोबाईलमधून फोटो काढणे वाहतूक पोलिसांनाच महागात पडणार आहे. त्यामुळे यापुढे वाहन चालकांवर कारवाई करताना वाहतूक पोलिसांना ई चलन मशीनचाच वापर करावा लागणार आहे. वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करताना पोलीस स्वतःच्या खाजगी मोबाईलवर वाहनाचा फोटो अथवा चित्रीकरण करून काही कालावधीनंतर ई चलन मशीनमध्ये फोटो अपलोड करतात. तसंच गाडीचे संपूर्ण फोटो न टाकता फक्त नंबर प्लेटचे फोटो टाकतात. त्यामुळे गाडी कोणती आहे हे ओळखणं कठीण होतं. यापुढे गाडीचा संपूर्ण काढ फोटो काढणंही बंधनकारक असणार आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे जिल्ह्याची हवेची गुणवत्ता केंद्रीय प्रदूषण नियंत्रण विभागाच्या अहवालानुसार मध्यम पातळीवर नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील ठाणे शहरात सरासरी एकशे चाळीस, नवी मुंबईमध्ये एकशे चाळीस, बदलापूर येथे एकशे साठहून अधिक निर्देशांक नोंदवण्यात आला आहे.
हवेची गुणवत्ता मध्यम असली तरी या गुणवत्तेमुळे हृदयरोग, श्वसनाचे त्रास, फुफ्फुसांसंदर्भातील आजार असलेल्या नागरिकांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. सरकारी अहवालानुसार जिल्ह्याची हवेची गुणवत्ता मध्यम असली तरी क्यू I dot in या संकेतस्थळानुसार ठाणे जिल्ह्यातील हवेचा गुणवत्ता वाईट पातळीवर नोंदवण्यात आली आहे. देशात काही दिवसांपासून अनेक ठिकाणी हवेची गुणवत्ता वाईट होऊन प्रदूषण वाढले. ठाणे जिल्ह्यातही हवेची गुणवत्ता वाईट पातळीवर असल्याची नोंद A Q I dot in या संकेतस्थळावरील आकडेवारीतून समोर आली आहे. हिवाळ्यामध्ये हवेतील गारव्यामुळे धुलीकण तळामधील भागात तरंगत असतात, त्यामुळे हवेची गुणवत्ता खराब होऊन प्रदूषण होत असतं. ए क्यू I dot इनच्या निर्देशकानुसार ठाणे जिल्ह्यातील हवेची गुणवत्ता मागील आठवड्याभरापासून वाईट स्थितीत आहे. ठाणे शहरातील हवेची गुणवत्ता सरासरी एकशे बारा ते एकशे अठरा, भिवंडी शहरातील हवेची गुणवत्ता ही एकशे पाच ते एकशे सोळा आणि कल्याण शहराची एकशे सात ते एकशे अठरा इतक्या सरासरी प्रमाणात आहे. तसंच नवी मुंबईतील ऐरोली शहराची गुणवत्ता एकशे दहा ते एकशे वीस इतक्या प्रमाणात आहे. हवेची गुणवत्ता सकाळच्या वेळेत अधिक वाईट असते, त्यामुळे सकाळी कामानिमित्तानं बाहेर पडणारे नागरिक, शाळकरी मुलं आणि चालण्यासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास अधिक जाणवू शकतो. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण विभागाच्या निर्देशांकानुसार ठाणे जिल्ह्याची हवेची गुणवत्ता मध्यम पातळीवर नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील ठाणे शहरात सरासरी एकशे चाळीस, नवी मुंबई येथे एकशे चाळीस, बदलापूर येथे एकशे साठहून अधिक निर्देशांक नोंदवण्यात आला. सरकारी निर्देशांकानुसार एकशे एक ते दोनशे ही पातळी मध्यम म्हणून नोंदवली जाते. असं असलं तरी या निर्देशकांमुळे हृदयरोग, श्वसनाचा त्रास, फुफ्फुसांसंदर्भातील आजार असलेल्या नागरिकांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो, असंही स्पष्टीकरण करण्यात आले. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे सिंधुदुर्ग या किल्ल्याची निर्मिती ज्या दिवशी करण्यास सुरुवात केली तो दिवस म्हणजे पंचवीस नोव्हेंबर. आजही किल्ला शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो. याच दिवसाचं औचित्य साधून ठाणेकर जलतरणपटूंनी पंचवीस नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथील सागरी जलतरण अंतर पार करून घवघवीत यश पटकावून शिवरायांना अनोखी मानवंदना दिली आहे. श्री दुर्गामाता मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आणि महाराष्ट्र राज्य जलतरण संघटना या मान्यतेनं खुली सागरी जलतरण स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंनी विजयदुर्ग येथे अलौकिक असा नवा विक्रम केलाय. या स्पर्धेत पुरुष खुल्या वर्गांमध्ये पंधरा किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत मानव मोरे यानं दोन तास अठरा मिनिटे पोहून द्वितीय क्रमांक पटकावला.
तर आयुष तावडे याने दोन तास वीस मिनिटात सागरी अंतर पार करून तृतीय क्रमांक पटकावला. ओजस मोरे यानं दोन तास बावन्न मिनिटात अंतर पार करून सातवा क्रमांक पटकावला. आरुष राणे यानं तीन तास आठ मिनिटात सागरी अंतर पार करून आठवा क्रमांक पटकावला. सर्वात लहान जलतरणपटू रियांश खामकर यानं तीन तास दहा मिनिटात हे अंतर पार करून नववा क्रमांक पटकावला. तसंच मुलींमध्ये पंधरा किलोमीटर हे सागरी अंतर आयुषू आखाडे हिने दोन तास तेवीस मिनिटात पार करून द्वितीय क्रमांक प्राप्त केला. तर श्रुती जांभळे हिने दोन तास चाळीस मिनिटात हे अंतर पार करून चौथा क्रमांक पटकावला. किमया गायकवाड हिने दोन तास बेचाळीस मिनिटात हे अंतर पार करून पाचवा क्रमांक पटकावला. तर माही जांभळे हिने दोन तास सेहेचाळीस मिनिटात हे अंतर पार करून सहावा क्रमांक पटकावला. सर्व जलतरणपटूंनी विजयदुर्ग किल्ला येथील मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे पंधरा किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर पोहून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवछत्रपतींना अनोखी मानवंदना दिली. तसंच सोहम पाटील या जलतरणपटूनं तीस किलोमीटरचे अंतर पाच तास सतरा मिनिटात पार करून चौथा क्रमांक पटकावला. या सर्व जलतरणपटूंचे आमदार, विधान परिषद तसंच अध्यक्ष ठाणे जिल्हा जलतरण संघटना निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे, ठाणे जलतरण संघटनेचे सचिव अतुल पुरंदरे, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवू माळवी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मीनल पालांडे, तरणतलाव व्यवस्थापक रीमा देवरुखकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांच्यासह ठाणेकरांकडून कौतुक होत आहे.
ठाण्यातील स्टारफिश ही संस्था तरुण मुलांना सगळ्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम करते. मुलांना नुसतं स्विमिंग शिकवणं नाही, तर त्या त्यांच्यामध्ये धाडस तयार करणं आणि त्यांना प्रोत्साहन देऊन वेगवेगळ्या इव्हेंटसाठी तयार करणं हे काम आमचे कैलास सर, कैलास आखाडे, त्यांची संपूर्ण टीम आज वि अविरतपणे आठ दहा वर्ष करत आहे. ठाण्यातले जे जे स्विमिंगपटू ते तयार झालेले आहेत, ते बरेचसे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत. आत्ता तुम्ही बघितलं असेल तर पाच वर्षापासून नऊ वर्षापर्यंतच्या दहा मुलांनी पंधरा किलोमीटरचं अंतर खाडीमध्ये, विजयदुर्गच्या खाडीमध्ये, तेही साडेतीनशे वर्ष महाराजांना विजयदुर्गची निर्मिती करून झाली, त्या अनुषंगानं त्यांनी मुद्दाम हा इव्हेंट तिकडे घेतला होता आणि त्यांना मुलांनी, पालकांनी भरघोस प्रतिसाद दिला. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करणं आणि ओपन वॉटर स्विमिंग करणं हा खूप फरक आहे. त्यांना तिथे आता सगळ्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. पालकांना काही त्या कंटाळा आला की बाबा मुलांना मोबाईल आता ठेवून देतात. तशा वेळेस अशा अशा परिस्थितीमध्ये अशा मुलांकडनं स्विमिंग करून घेणं तेही समुद्रात खाडीमध्ये ही एक कठीण गोष्ट आहे आणि त्या सगळ्यांवर मात करत ह्या मुलांनी पंधरा किलोमीटर अंतर अगदी लिलया पार पाडलं. कुठेही अडच ज्या अडचणी आल्या त्या अडचणीवर त्यांनी मात केली. ह्या सगळे इव्हेंट घडवताना ती मुलं घडणं, त्यांना शौर्याने सामना करायला शिकवणं हे एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून असे अनेक इव्हेंट स्टारफिशच्या माध्यमातून राबवले जातात. स्टारफिशच्या माध्यमातून ह्या सगळ्या इव्हेंटला जोरदार प्रतिसाद ठा पालकांनी देतात. ठाणेकर मोठ्या पद्धतीने ह्या सगळ्या लोकां मुलांना प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे आम्ही ह्या स्टारफिशला शुभेच्छा देतो, या मुलांना सगळ्या शुभेच्छा देतो, पालकांना शुभेच्छा देतो. आणि आता हा पंधरा किलोमीटरचा टप्पा इथेच न थांबता ह्यांच्याकडून अजून अजून धाडसी समुद्रातल्या योजना ते राबवतील, सो इव्हेंट राबवतील आणि त्यातनं ते यशस्वी पार पडतील अशा त्यांना शुभेच्छा देतो, आशा व्यक्त करतो. कारण ह्या ह्या सगळ्या लहान मुलांमध्ये किंवा मुलांमध्ये पुढचा स्विमिंगपटू, स्विमिंग चॅम्पियन असणार आहेत. आत्ताची मुलं जसं मगाशी सरांनी सांगितलं की बरीचशी मुलं शॉर्ट इव्हेंट पण करतात, लाँग डिस्टन्स पण करतात, चॅम्पियन कोणतरी एकटा होतो, पण त्याच्यामध्ये धाडसाचं धाडस निर्माण करण्याचं काम स्टारफिश करते. सगळी मुलं चॅम्पियन होणार नाहीत, पण सगळी मुलं धाडसाने ओतप्रोत भरून काम करतील. ह्यासाठी स्टारफिश जे काम करतं त्याला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा करतो. नवीन नवीन इव्हेंट घेतील.
ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ईव्हीएम मशीनच्या विश्वासार्हतेवर संशय व्यक्त करत निवडणूक प्रक्रियेतील घोटाळ्याचा पर्दाफाश करण्याची मागणी केली आहे. त्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करत मतदान प्रक्रियेत पारदर्शकता नसल्यामुळे लोकशाही धोक्यात आल्याचं सांगितलं. आव्हाड यांनी मतमोजणी आणि ईव्हीएम मशीनच्या ऑपरेशन्सवर अनेक मुद्दे मांडलेत. आम्हाला जुने मशीन दाखवले जात नाही. रिकाउंटिंग केवळ पाच टक्के डेटा तपासून केलं जातं आणि मतांचे आकडे अचानक बदलतात. त्यांनी दावा केला की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान सेहेचाळीस लाख नव्या मतदारांची भर पडली, जे संशयास्पद असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. मतदान प्रक्रिया पारदर्शक नसल्यामुळे अनेक उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. दुबार मतदार अजूनही अस्तित्वात आहेत आणि निवडणूक आयोगाकडून याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. आव्हाड यांनी बॅलेट पेपरद्वारे निवडणूक घेण्याची मागणी केली आणि निवडणूक आयोगाला उत्तरदायित्व स्वीकारण्याचं आवाहन केलं. आज आपण दुर्लक्ष केल्यास लोकशाहीचं नुकसान होईल असा इशाराही आव्हाड यांनी दिलाय.
की एवढं मतदान झालेलं आहे, तर असं दुसरं कुठलं मशीन येतं की जे म्हणतं नाही एवढं नाही एवढं झालंय, हे कसं शक्य होईल? एखादा टक्का आपण समजू शकतो, बॅलेट पेपर, ते काय ते पोस्टल बॅलेट, हा बॅलेट तो बॅलेट, ते वन पर्सेंट डिस्काउंट देतो आपण. सात सात टक्के, सत्तर सत्तर लाख मतदान वाटू शकतो, वाढू शकतं. आणि हे पॅटर्नाइज्ड वोटिंग कसं येतं की कोल्हापूरला एक पॅटर्न आहे, नाशिकला एक पॅटर्न आहे, साताऱ्याला एक पॅटर्न आहे.